नमस्कार. कोण बनेल महाराष्ट्राचा उत्कृष्ट सारस्वत? कोण बनेल महाराष्ट्राचा उत्कृष्ट सारस्वत? सारस्वत पब्लिकेशन्स आणि पुणेकर प्रतू फाउंडेशन संचालित सारस्वतांची मांदियाळी समूह आयोजित महाराष्ट्राचा उत्कृष्ट सारस्वत व्हिडिओ स्पर्धा दोन हजार पंचवीस या अंतर्गत मी स्वरचित कविता सादर करत आहे. माझ्या कवितेचं शीर्षक आहे ओंजळीत जपून ठेवावं. ओंजळीत जपून ठेवावं. आईवडिलांच्या पुण्याईने लाभतो, आईवडिलांच्या पुण्याईने लाभतो संस्कारांचा ठेवा, मन गाभाऱ्याच्या ओंजळीत जपून ठेवावं. मन गाभाऱ्याच्या ओंजळीत जपून ठेवावं. व्यवहारिक जगात वावरताना, व्यवहारिक जगात वावरताना बोलण्याचं वागण्याचं भान ठेवून जगण्यातलं शहाणपण ओंजळीत जपून ठेवावं. जगण्यातलं शहाणपण ओंजळीत जपून ठेवावं. निसर्गाने दिलेली शिकवण, निसर्गाने दिलेली शिकवण आचरणातून कृतीतल्या ओंजळीत जपून ठेवावी. आचरणातून कृतीतल्या ओंजळीत जपून ठेवावी. हृदयातलं भरभरून वाहणारं निस्वार्थी प्रेम, हृदयातलं भरभरून वाहणारं निस्वार्थी प्रेम न सांडता मनमंदिराच्या ओंजळीत जपून ठेवावं. मनमंदिराच्या ओंजळीत जपून ठेवावं. ज्ञानसागरातील योग्य शब्द काव्यरूपात जोडताना शब्दसाठा ओंजळीत जपून ठेवावा. आत्मतत्वाशी जोडलेली नाती, मनातल्या आठवणींचा विशेष कोपरा ओंजळीत जपून ठेवावं. गुरुकृपेनं लाभलेली प्रेमशक्ती आशीर्वाद ज्ञानस्वरूपात मुक्त आनंदाच्या ओंजळीत जपून ठेवावं. गुरुकृपेनं लाभलेला प्रेमशक्ती आशीर्वाद ज्ञानस्वरूपात मुक्त आनंदाच्या ओंजळीत जपून ठेवावं. नमस्कार.